नमस्कार मित्रांनो, आज मी एका अशा चित्रपटाबद्दल बोलणार आहे की ज्याच्यासाठी मला स्क्रिप्टिंग करायची सुद्धा इच्छा उरली नव्हती. अक्षरशः तुम्हाला सांगतो, मी चित्रपट बघत होतो आणि खूप काही घडत होतं, पण काय घडत होतं, कसं घडत होतं याच याच्यावरती आज सगळ्यांमध्ये बोलणार आहे. अरे सॉरी, तुम्हाला या सगळ्यात मी चित्रपटाचं नाव पण नाही सांगितलं. चित्रपटाचं नाव आहे गाव बोलवतो. आता विचार करा, नावावरूनच चित्रपटाची कथा काय असेल या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपसूक कळल्याच असणार आहेत. चला तर मग बघूया या चित्रपटात आपल्याला काय दाखवलंय, कसं दाखवलंय आणि किती ठिकाणी डोकेदुखी झाली आहे. पण सगळ्यात आधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर सगळ्यात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे असे सगळे टॉर्चर सहन करावे लागतात. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र, आपलं सगळे पाहता आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. तर चित्रपटाच्या कथेबद्दल थोडक्यात बोलायचं झालं तर चित्रपटाची कथा अशी आहे की संग्राम नावाचा मुलगा असतो जो शिक्षण पूर्ण करण्यासाठी तो बाहेरच्या शहरात शिकायला जातो, तिथेच तो मोठा होतो आणि तिथेच तो जीवन व्यतीत करत असतो. पण एक दिवस काय होतं, त्याच्या वडिलांचा होतो मृत्यू आणि त्या मृत्यूमुळे तो त्याच्या गावी येतो. आता गावी आल्यानंतर तिथे काय काय गोष्टी घडतात हे सगळं चित्रपटात अशा अशा रीतीने आपल्यासमोर मांडलंय ना की अक्षरशः पहिल्या सीनपासून आपण डोक्याला हात लावतो. काय मांडलंय हे तर मी सांगणार नाही, पण कसं मांडलंय हे नक्की मी सांगणार आहे. मग गावात आल्यानंतर तो गाववाल्यांचा मसीहा बनतो आणि त्यांना तो सगळ्या सोयीसुविधा देतो ज्या सोयीसुविधा तिथल्या सरपंचांनी दिल्या पाहिजे. आणि त्या कशा देतो की तो निवडणूक लढवतो आणि निवडणूकसुद्धा एवढ्या सोप्या पद्धतीने लढवतो की तो पहिल्याच फटक्यात जिंकून जातो. तर हे इतकं सोप्या सोप्या पद्धतीने दाखवलं आहे, पण हे दाखवणं आणि त्यामागची भावना यात खूप फरक आहे. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा चित्रपट जेव्हा केव्हा पेपरवर लिहिला गेला असेल ना, तर त्या लोकांना वाटलं असेल की यासारखी गोष्ट आजपर्यंत चित्रपटसृष्टीमध्ये कोणीच बनवलेली नाही. का बनवलेली नाही? आम्ही बाकीचे चित्रपट बघत नाही का? आम्ही शाहरुखचा स्वदेश बघितलेला नाही आहे. आम्ही साऊथचे कितीतरी चित्रपट बघितलेले आहेत ज्याच्यामध्ये सेम स्टोरी आहे, काहीच नाविन्य नाही आहे तुमच्या कथेमध्ये, बिलकुल नाविन्य नाही, तीच सगळी रटारवाणी गोष्टी आहेत. या व्यतिरिक्त दुसऱ्या चित्रपटात असं विशेष काहीच नाही आहे. चित्रपटाच्या फर्स्ट हाफ आणि सेकंड हाफ इतके प्रेडिक्टेबल आणि बोरिंग आहेत की अक्षरशः तुम्हाला सांगतो, एकही कॅरेक्टरचं त्याचं डेडिकेशन तुम्हाला स्क्रीनवरती दिसत नाही, त्याची डायलॉग डिलिव्हरी ऑन पॉईंट नसते, डबिंगमध्ये सुद्धा तुमचे प्रॉब्लेम्स आहेत. अक्षरशः तुम्हाला सांगतो, डायलॉग कुठला चालू असतो आणि लिपसिंग काहीतरी भलतं चालू असतो, एक दोन सीनमध्ये ते प्राकर्षाने जाणवतं. नो हिट टू एनिवन, पण चित्रपटाचा आणि मनोरंजनाचा लांब लांबपर्यंत संबंध नसतो. अक्षरशः तुम्हाला सांगतो, शेवट येईपर्यंत मी मनोरुग्ण होईल का काय अशी मला भीती वाटत होती. असे चित्रपट आल्यानंतर कधी कधी मला प्रश्न पडतो की हे चित्रपट बनवल्यानंतर स्वतः बघतात की नाही, की तसंच आपलं काहीतरी बनवलं आहे म्हणून आपलं टाकून द्यायचं. आणि तुम्हाला खरं सांगायचं ना तर बॉलिवूडचं आणि मराठी इंडस्ट्रीचं हीच एक गोष्ट झाली.
मराठी इंडस्ट्रीकडे इतके भारी आणि प्रतिभावान कलाकार आहेत, दिग्दर्शक आहेत, ज्यांचा उपयोग करून ते जागतिक दर्जाचा सिनेमा बनवू शकतात. पण हे लोक कुठल्या म्हणजे काय बघतात, मला तर वाटतं ना दिग्दर्शकांनी बॉलिवूडला खूप जास्त फॉलो केलं आहे, ज्यामुळे त्यांच्या चित्रपटात तो बॉलिवूडचा टच दिसतो. तर चित्रपटात आपल्याला भूषण प्रधान, गौरी नलावडे आणि श्रीकांत यादव यांसोबत बरेचसे कलाकार दिसत आहेत. यामध्ये खरं सांगतो तुम्हाला, चित्रपटामध्ये मला फक्त श्रीकांत यादव यांचं काम आवडले, कारण त्यांनी विलनचं काम केलं आहे. तर त्यांचं एक काम सोडलं तर चित्रपटामध्ये कुठेही चांगलं काम आपल्याला जाणवून येत नाही किंवा दिसून येत नाही. दिग्दर्शनाबद्दल बोलायचं तर हा मला वाटतं की मला नाही माहिती, मी बिलकुल सर्च केलं नाही किंवा काहीच बघितलं नाही की दिग्दर्शकांचं मागचं काम किती आहे काय. हा चित्रपट बघितल्यानंतर मला दिग्दर्शकांबद्दल वाचायची सुद्धा इच्छा उरली नाही. आता मी जास्त एक्झॅजरेट करून सांगत नाही आहे, पण खरं सांगतो फ्रँकली, मी चित्रपट बघितल्यानंतर शक्यतो त्या चित्रपटाची होईल तेवढी माहिती घेण्याचा प्रयत्न करतो. पण हा चित्रपट बघितला आणि मी हात जोडले, म्हटलं नको, आधीच खूप टॉर्चर सहन केलं आहे, यानंतर यांच्याबद्दल अजून माहिती घेऊन आपल्याला अजून टॉर्चर सहन करायचं नाही. चित्रपटाची अवस्था एवढी दयनीय होती की चित्रपटाला एकही प्रेक्षक उपलब्ध नव्हता. अक्षरशः माझ्या व्यतिरिक्त कोणीही नव्हतं. तो शो कॅन्सल होणार होता, पण त्या भल्या लोकांच्या मनात काय आलं मला माहिती नाही, त्यांनी तो शो चालू ठेवला. माझ्या एकट्यासाठी तो शो चालू ठेवला. तुम्ही हा तरी विचार करा की ते चित्रपटगृहवाले हा तरी विचार करतात की जे आपल्याकडे येतात पैसे घेऊन, त्यांचे पैसे आणि त्यांचा वेळ किती महत्त्वाचा असतो, त्यासाठी ते शो चालू ठेवला त्यांनी माझ्या एकट्यासाठी. पण तुम्ही तुमच्या चित्रपटात एवढंसुद्धा सेन्सिबल गोष्टी दाखवू शकत नाही आहेत. मी तर तुम्हाला सांगतो, खरंच तुम्ही विचार करायला पाहिजे या गोष्टीचा. तर मित्रांनो, हा होता माझा टॉर्चर दाखवलं आहे, अरे सॉरी, गाव बोलवतो या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपट तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर केलं नसेल तर. भेटूया पुढच्या येणार अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.